शिक्षणाचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या या आंबेजोगाई शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासनं गल्लोगल्ली आणि विद्यार्थ्या विद्यार्थ्यांमध्ये एक चर्चेचा विषय ठरला आहे. तो विषय म्हणजे उर्मिला परळीकर मॅडम, ज्या की शासकीय अध्यापक महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य आहेत. आमचे मित्र शैलेशजी कांबळे यांच्याकडे काही विद्यार्थी आले आणि त्यांनी त्या विद्यार्थ्यांनी तिथं त्यांची होत असलेली गैरसोय, तिथं त्यांच्यावर होत असलेला अन्याय याबाबत शैलेशजी कांबळे यांच्याकडं न्याय मागण्याचा प्रयत्न केला. शैलेशजी कांबळे आणि त्यांचे शिष्टमंडळ या गोष्टीचा सतत पाठपुरावा करत आहेत, विद्यार्थ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत. ते ज्या वेळेला या प्रकरणामध्ये इन the deep गेले त्यावेळेला अनेक त्या महाविद्यालयाच्या परिसरामध्ये, महाविद्यालयाच्या आस्थापनेत अनेक चुका होत असलेल्या आढळून आल्या. अनेक तिथं असे शिक्षक आहेत, सहयोगी प्राध्यापक आहेत, प्राध्यापक आहेत जे की दोन दोन ठिकाणी नोकऱ्या करतात. एक तर त्यांची शासकीय अध्यापक महाविद्यालय इथंही नियुक्ती आहे आणि दुसरीकडे आहे. ते काय शासनाचे जावे लागून गेलेत का? त्यांना दोन दोन ठिकाणी अपॉइंटमेंट मिळतातच कशा? मुळामध्ये ज्या प्राचार्यावरती ॲट्रॉसिटीसारखा गंभीर गुन्हा मुंबई येथे दाखल आहे आणि त्याची ट्रायल सुरू आहे कोर्टामध्ये, त्या प्राचार्यांना, त्या प्राध्यापिकेला प्राचार्य पदाचा पदभार मिळतोच कसा? काय गौडबंगाल झालं होतं? त्यांना इथं आंबेजोगाई शहरामध्ये प्राध्यापकाची पोस्ट असताना त्यांच्याकडं प्राचार्य पदाचा पदभार दिला गेला कसा काय? बरं, त्यांच्यावर जो गुन्हा दाखल आहे तो काय आउट ऑफ कॅम्पसच्या एखाद्या विद्यार्थ्याने केलेला नाही, तर त्या जिथं नियुक्तीला होत्या तिथंच त्यांच्यावरती तो गुन्हा त्या तिथल्या विद्यार्थिनीने केलेला आहे. मग याची चौकशी झाली नाही. आज सरकार, महाराष्ट्र सरकार विद्यार्थ्यांच्या बाबतीत अतिशय गाफील आहे. प्रत्येक महाविद्यालयाची अशीच अवस्था आहे. मन मानेल तसा कारभार तिथले मंडळ असतील, नियामक मंडळ असेल, प्राचार्य असतील, सर्व काही अभ्यागत मंडळ असेल, स्वतःच्या मनमानी पद्धतीनं कारभार चालू आहे. देशातल्या राज्यातल्या तरुणाईला मोबाईलमध्ये गुंतवून ठेवलंय, त्यांना त्यांच्यावर होत असलेला अन्याय सुद्धा दिसत नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांना दिसतो ते अशा पद्धतीनं पुढे येऊन कुठल्या तरी राजकीय पक्षाची मदत मागतात आणि त्यावेळेला त्या राजकीय पक्षाला काय काय अनुभव येतात या गेल्या 15 दिवसामध्ये आपण पाहत आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यावर होणारा अन्याय हा देशावरच्या भविष्यावर होणारा अन्याय आहे. तो कुठंही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये सहन केला जात नाही. आज महाराष्ट्र सरकारने कायदे केलेला आहे मराठीचा. प्रत्येक आस्थापनामध्ये मराठी भाषा ही तिथल्या आस्थापना प्रमुखांनी, तिथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी सर्वांनी बोललीच पाहिजे, ती जपली पाहिजे. आमच्या असंही लक्षात आलंय की या परळीकर उर्मट मॅडम आहेत आणि त्या सतत इंग्लिश आणि हिंदीचा वापर करतात. त्या काय बॉलिवूडच्या ॲक्ट्रेस नाहीत, त्या प्राचार्य आहेत. आज आपण जागोजागी पाहतोय की बॉलिवूडचे ॲक्ट्रेसेस कशा बोलतात, इंग्लिश भाषा येते, हिंदी प्लस इंग्लिश, इंग्लिश भाषेचा वापर करतात. त्यांनी काय तिथं ऑडिशन दिले असेल कदाचित, मला माहीत नाही, पण हा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. विद्यार्थ्यांशी वार्तालाप करताना, चर्चा करताना त्यांच्याच मातृभाषेमध्ये तो झाला पाहिजेत. हा कायदा आहे, हा नियम आहे आणि तो नियम जर का मॅडमना सांगून कळत नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या पद्धतीनं कशा पद्धतीने सांगायचंय आणि त्यांना कसं समजवायचंय हे आम्हाला चांगलं येतंय. जय महाराष्ट्र.
आंबेजोगाई शहरामधले शासकीय D.Ed कॉलेजच्या ज्या आज तिथं प्राध्यापक आलेले आहेत, प्राचार्य आलेले आहेत, त्या अत्यंत क्रूरता आणि अत्यंत त्यांची क्रूरता एवढी आहे की ते जाणून बुजून जातीवाद करतात आणि यांना आंबेजोगाई शहरामध्ये येणाऱ्या ज्या आमच्या अल्पसंख्याक मुली असतील, दलित मुली असतील, अजून कोण आता अजून कुठल्या अल्पसंख्याक मधल्या मुली असतील, त्यांना ही क्रूरतेने पाहून त्यांच्यावर त्या वाईट डोळे ठेवतात. अशा प्राचार्यांना आंबेजोगाई शहरामध्ये राहण्याचा किंवा इथे त्यांना नोकरी करण्याचा काही अधिकार नाही. ह्याच्यासाठी तात्काळ ह्यांची बदली करण्यात यावी, नसता आम्ही सर्व पक्षी मिळून त्यांचं आंदोलन काढून त्यांचा निषेध करणार आहोत.
अंबाजोगाई येथील शासकीय B.Ed college हे एक आगळ्या वेगळ्या प्रकरणाने सध्या गाजत आहे, जे की दलित आदिवासी विद्यार्थ्यांना टार्गेट करत आहेत. मुस्लिम इतर कुठल्याही जातीचे अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना त्या टार्गेट करत आहेत. परळीकर मॅडम जे आहेत त्यांना आम्ही सरळ सरळ एक निवेदन द्यायला गेलो होतो की संबंधित विद्यार्थ्यांचे बोनाफाईड असतील किंवा इतर काही शासकीय गोष्टी असतील तर त्यांनी पोलीस बोलवले. तुमचा जर कारभार स्वच्छ असेल तर तुम्हाला पोलीस बोलवण्याची गरज काय? सर्वात पहिल्यांदा तुमचा एक तर कारभार चुकीचा आहे आणि तुम्ही इतर पक्षाच्या लोकांवर दबाव टाकून काही गोष्टी करत आहात, त्यामुळे तुमची लवकर म्हणजे शासकीय B.Ed कॉलेजच्या प्राचार्यांची बदली झाली पाहिजे आणि त्यांचे निलंबन झाले पाहिजे, अन्यथा सर्व पक्षीयांच्या वतीने त्यांच्या विरोधात मोठे आंदोलन छेडण्यात येईल.
अंबाजोगाई येथील शासकीय अध्यापक महाविद्यालयाच्या प्राचार्या उर्मिला परळीकर या तेथील शिकत असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांना जाणीवपूर्वक जातीवादातून त्रास देत आहेत. आम्ही 3 दिवसापूर्वी त्यांच्याकडे ही विचारणा करण्यासाठी गेलो असता आम्हाला दाबदडप करून आणि अप्पर मॅडमला त्यांनी फोन करून तिथले पोलीस बोलून आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आहे आणि इथल्या शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. तर ह्या मॅडमची तात्काळ बदली करून त्यांचं निलंबन करावं, अन्यथा सर्व पक्षीयातर्फे आम्ही आंदोलन करून आणि त्यांच्या विरोधात आम्ही आक्रमक पवित्रा घेऊ.